नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते प्रियंकाच अरी गॅलरीमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की हा रेडीमेड वर्क केलेला ब्लाऊज आलेला आहे माझ्याकडे स्टिचिंग करण्यासाठी. तर याला हे पाहू शकता तुम्ही, एके साईडने पिकॉक आहे, तर तो पिकॉक तुम्हाला म्हणजे डिझाईन कशी घ्यायची, गळा कसा शिवायचा आहे, तर आज मी तुम्हाला स्टिचिंगविषयी सांगणार आहे की नेमकं अशी जर डिझाईन असेल, गोल असेल तर आपण गोल ॲडजस्टमेंट करू शकतो, पण हा डिझाईन जी आहे तर ही थोडीशी वेगळी आहे, तर हिला कसं ॲडजस्टमेंट करायचं. तर इथं बघू शकता मी आपलं अस्तरचं जे माप असतं ते रेग्युलर कट करून घेतलं होतं आणि त्याच्यापेक्षा एक एक इंच सगळ्या साईडनं एक्स्ट्रा कट केलं होतं. वर्कला थोडंसं एक्स्ट्रा कट करावं लागतं, त्यासाठी सगळ्या साईड मी एक एक इंचापेक्षा थोडे जास्त किंवा एक एक इंच केलं तरी पण भरपूर होतं. तर इथं मी सेंटर मार्किंग करून घेतलं आहे. इथं बघू शकतो तुम्ही मधलं सेंटर जे आहे तर ते मार्किंग करून घेतलं आहे मी बरोबर. खाली पण एक मार्क केला आहे, वरती पण केला आहे आणि गळ्याच्या मध्ये पण एक मार्किंग केलं आहे. तर आपण हे आता अस्तर क कटिंग केलेलं आहे, मी याचा गळा कट केलेला नाही आहे फक्त, बाकी सगळं अस्तर आहे तसंच कट केलं आहे. आपलं जसं तुमचं माप असेल तसं अस्तर इथं कटिंग करून घेतलं आहे. आणि हा गळा मी तिचा जो मापाचा गळा होता तर तो एक अंदाज घेऊन जेवढा गळा होता तर तेवढं मी इथं हे करून घेतलं आहे, राऊंड करून घेतला फक्त, आणि तो दोन्ही पण साईडला बरोबर राऊंड केलेला आहे. आणि इथं जे आपलं मधलं सेंटर असतं ना गळ्याचं, तर तिथं मी एक कट देऊन घेतला आहे. तर हे तुम्हाला कळेलच पुढं की हा कट मी का दिलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी हे आपलं जे ब्लाऊजचा गळा होता तर तो ठेवून ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवले. तर हे असं कारण की आपण ज्यावेळेस अस्तर वरून ठेवतो त्यावेळेस आपल्या खालचं थोडं थोडं दिसतं वर्क वगैरे, की आपल्याला कुठं कुठं कोणतं कोणतं मेजरमेंट वगैरे आलं पाहिजे. तर इथं मी आपल्याला शोल्डरमध्ये जाण्यासाठी जेवढी जागा लागते तर वर्कसाठी तेवढीच ठेवली आहे टिप मारायसाठी, बाकी सगळं मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे एक अर्धा इंच, अर्धा पाव सव्वा इंच, म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त मी शोल्डरला तिथं ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग अस्तर ठेवून त्याला साईडनं पिना लावतीये. इथं तुम्हाला दिसत असेल की म्हणजे जिथं जिथं आपला गळ्याचा शेप जसं जसं मी जसा आहे तसाच ठेवलेला आहे आणि त्यानंतर साईडनी पिना लावून घेतलेल्या आहेत. तर इथं मी फूट चेंज करते, जे आपलं सिंगल फूट असतं तर ते सॉरी डबल असतं मशीनचं रेग्युलर, तर ते काढून मी आता इथं सिंगल फूट लावून घेतलेलं आहे. आणि आता इथं आपलं थोडंसं अजून साईडला असं फाकलं पाहिजे, तर त्यामुळं मग मी इथं अजून थोडं जास्त हे केलं आणि त्यानंतर इथं लगेच स्टिचिंग करायला घेतलं आहे. तर इथं मी अर्धा इंच सोडलेलं आहे, म्हणजे वर्क जे आहे तर ते आपलं शोल्डरमध्ये गेलं नाही पाहिजे त्यासाठी. आणि हा गळा बरोबर आला होता, म्हणजे जास्त असं काही कमी जास्त करायची गरज लागली नव्हती मला. तिच्या मापानुसार हा गळा भ परफेक्टली बसला होता. तिचा गळा दहा इंचाचा होता, तर हा गळा पण बरोबर आला होता. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एका बोटानं अंदाज घेते की खालचं वर्क कुठे आहे कुठे आहे, म्हणजे असं आपलं सिंगल म्हणजे सुईमध्ये पण वर्क आलं नाही पाहिजे. आणि त्या त्या शेजारी बरोबर अशी टीप मारून घेते. तर इथं तुम्हाला दिसत असेल बरोबर हाताने टच करून करून बघितलं मी कुठं कुठं वर्क आहे आणि बरोबर त्याच्या त्याच्या शेजारी मी तशी तशी शिलाई मारून घेतलेली आहे. खूप सिंपल आहे आणि तुम्हाला फक्त आयडिया यावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर इथं मी चेक करते बरोबर आली का नाही टीप, नाही तर मग आपण एकदा कट करायचो आणि परत काहीच ऑप्शन नसतो. त्यासाठी आधी एकदा चेक करून घ्यायचं की आपली टीप बरोबर आली ना सगळीकडे. आणि आता जशी जशी आपण टीप मारली तसं तसं यातला कापड जे आहे तर ते कटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथं छोटे छोटे कट्स देते मी, जेणेकरून गळा व्यवस्थित पलटला जाईल यासाठी. हे कट्स दिल्यानंतर गळा फिनिशिंगमध्ये पलटला जातो. तर आता आपण इथं काय करणार आहेत, अगोदर पलटी करायच्या आधी अगोदर आपण आता खालची जी बॉर्डर आहे तर तिथं मी ही गोटपट्टी लावून घेते आहे पायपिंगची. तुम्हाला नसेल लावायची तुम्ही तशी टीप मारली तरी पण काही प्रॉब्लेम नाही, पण ही लावल्याने फिनिशिंग अजून छान वाटते. कारण की हा नवरीचा ब्लाऊज होता, तिला I think काष्ट साडीवरचा काहीतरी असा ब्लाऊज होता, त्यामुळं मग तिला लावणं गरजेचं होतं. मग ते नाही लावल्यानंतर पण खूप प्लेन दिसतं, त्यामुळं मग मी शक्यतो लावत असते. तर इथं बघू शकता हे असं लावून घेतलं मी आणि त्यानंतर परत हे व्यवस्थित ठेवायचं, खालीवर झालं नाही पाहिजे, इकडं तिकडं सरकलं नाही पाहिजे, बरोबर सेंटरला सेंटरच आलं पाहिजे मधल्या. तर मी सेंटरला सेंटर येणं हे खूप महत्त्वाचं, हे खूप डोक्यात ठेवून करत असते, कारण की सेंटर जर हुकलं तर सगळी डिझाईन हुकते आणि मग डिझाईन अर्धी ह्या साईडला अर्धी त्या साईडला असं व्हायला नको. बरोबर डिझाईन जी आहे तर ती अर्धी अर्धीच आली पाहिजे, त्यामुळं मग ब्लाऊजचा लुक जो आहे तर तो एकदम छान येतो त्यासाठी. तर इथं पण बघू शकता मी छोटे छोटे कट्स देऊन घेते आणि आता सिम्पलमध्ये असं ब्लाऊज जे आहे तर ते पलटी करून घेते, काही एक्स्ट्राचं करत नाही आहे, एकदम सोपं सोपं आहे, जसं आपण रेग्युलरला करतो सेम तसंच आहे. फक्त थोड्याशा टिप्स वगैरे तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हटलं, ज्यांना कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर त्यांच्यासाठी, कारण की वर्कचे ब्लाऊज हे खूप जणींना शिवता येत नाही आहेत अजून, म्हणजे त्यांना असं वाटतं नाही का की कशी शिवायचे काय, हा गळा थोडासा वेगळा आहे, हा पिकॉक मध्ये येत होता, त्यामुळे मग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर त्यासाठी आता इथं मी डबल फूट लावून घेतलं आहे आणि आता एक मी इथं बघू शकता तीन लाईन आहेत, एक शुगर बीट्स, एक मोठा मणी, एक परत शुगर बीट्स. तर याच्यामध्ये मी एक शुगर बीट्स मोठा मणी ही एक लाईन सोडून दिली आणि दुसरी जी लाईन आहे ना त्याच्यावरती बरोबर मी शिलाई घेते आहे. तुम्हाला ही शिलाई घेता येत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी या शिलाईवरती डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवेल. आणि बरोबर जिथं जिथं गॅप दिसतो ना तुम्हाला थोडा थोडा असं वाटतं ना की आता इथं तो शिलाई बसू शकते, तर तिथं तिथं मी एक दाब शिलाई देऊन घेते, म्हणजे आपल्या गळ्याची जी आहे तर ती फिनिशिंग एकदम छान येईल. आणि ही शिलाई देताना तुम्हाला एक काळजी घ्यायची असते, तुम्हाला मण्यांच्या वरती शिलाई द्यायची असते, जिथं मणी आहेत तर त्याच्यावरती तुम्हाला शिलाई मारायची असते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मशीन ही माझी जॅकची मशीन आहे, तर त्यामुळे तिला खाली बघा आपल्या गुडघ्यापाशी एक हे असतं ते फूट वरती करायसाठी, तर ते थोडंसं वरती करायचं म्हणजे आपल्या गुडघ्याने आपल्या अंदाजानुसार. आणि त्यानंतर मग शिलाई देऊन घ्यायची. म्हणजे एकदमच फूट जर तुम्ही खाली ठेवलं तर ते मणी तुटतात, तर त्यामुळे एकदम अल्लार अल्लार वरती घ्यायचं आणि त्यानंतर तशी तशी हळूहळू शिलाई देत राहायची. एकदम मण्यांच्या मध्येच शिलाई बसली पाहिजे, इकडं तिकडं बसली नाही पाहिजे. आणि आता सिंपल इथं पायपिंगला वगैरे खालून सगळीकडून मी जी आहे तर ते अस्तरला अटॅच शिलाई देऊन घेते. आणि मी फक्त इथं गळा जो आहे तर तो येऊन म्हणजे आपला काय जोडूस तरच मी सिंगल फूट यूज केला. त्यानंतर मी लगेच डबल फूट लावला होता गळा आणि खालची पायपिंग लावूस तरच. त्यानंतर मी सगळं ब्लाऊज जे आहे तर ते डबल फूटनी शिवते, कारण की सिंगल फूटनी शिवल्यानंतर ब्लाऊजला म्हणावं इतकी फिनिशिंग येत नाही, तो धागा वगैरे खूप निसटतो वगैरे, त्यासाठी मी तेवढ्यापुरतंच डबल सिंगल फूट लावते, लगेच डबल फूट लावून देते. तर इथं बघू शकता किती सुंदर फिनिशिंगमध्ये गळा आलेला आहे. दोन्ही पण साईड बरोबर झाल्यात, शोल्डरला पण बरोबर एकाच मापानुसार आपलं जे आहे तर ते माप सुटलेलं आहे, म्हणजे बरोबर टिपमध्ये जेवढंच घालवायचं आहे आपलं तेवढंच, आणि दोन्ही पण साईडला सेम आलेलं आहे. तर इथं बघू शकता मी शोल्डरचं सेंटर घेतलं आणि त्यानंतर लगेच खाली टक्स मारून घेतला. मी काय मोजून वगैरे घेत नाही, तुम्हाला दाखवले असंच घेते. इथं पण मी बघते इथं वर्क आहे मधी मधी, तर इथं इथं माझा एक स्टोनमध्ये आला होता, तर मी थोडासा टक्स मोठा घेतला आणि तो स्टोन बरोबर टक्समध्ये लावून दिला, म्हणजे आपल्याला उसवायची वगैरे कुठंच काही गरज पडलेली नाही आहे. आणि हातानं चेक करायचं कुठं मध्ये काही मणी वगैरे येतोय का काय, आणि तसं तसं करायचं. तर इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर असा बॅकनेकचा गळा जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि हे ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून त्याची स्लीव्ज कशी बनलेली आहे. हे व ब्लाऊज मी वर्क केलेलं नाही आहे, हे आयतं साडीमध्ये वर्क करून हा ब्लाऊज आलेला आहे, पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी चारशे रुपये घेतलेली आहे. मी नगरमध्ये राहते, कुणाला आसपास ब्लाऊज डिझाईन्स बनवायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.